वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमची अडचण काय आहे इथं?
आमची टेलिफोन एक्सेल राहुल नगरमध्ये आम्हाला लय गंदगी आहे. हे बाथरूमची सोय पण नाही आहे आणि खूप गंदगी आहे. कोणी सोय योजना करत नाही इकडे.
नक्की काय गंदगी म्हणजे नक्की काय?
गंदगी म्हणजे बाथरूमचे संडास तुटलेले आहेत, त्यांचे वरचे ढाकणं तुटलेले आहेत, त्यांच्यावरून मच्छर आमच्या घरात येतात, आम्ही आजारी पडतोय घरात.
संडास होतोय,
ही कोणी योजना करत नाही संडासाची.
मग तुम्ही आता काही आतापर्यंत महानगरपालिकेचा काही पत्रव्यवहार केला की नाही केला?
आम्ही बहुतेक वेळा केला, आमची कंप्लेंट कोणी घेत नाही.
तुमच्या हाकेच्या अंतरावर आमदार कुमार आयलानीचं ऑफिस आहे, तिथं गेला होता कधी?
त्यांना पण बहुतेक लोकांनी केला. आमदार आमच्याकडे येतच नाही, डोकून डोकावून बघतच नाही, फक्त इलेक्शन मागायला येतात.
तुमची ऍक्च्युली काय आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी कसं की या संडासची योजना करावा, त्या ढाकणं डुकणं लावा, पाईप पुईप लावा, सगळे पाईप सगळे बद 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 खाली घाण
दवा मारायला.
संडास होतोय,
पडतीये आणि ती योजना करून द्यावा संडासाची.
हा हाय. दवा मारायला, दवा मारायचं येतात.
दवा मारा किंवा तुमचे लोक कोणी पाठवा इकडं कचऱ्याला.
पुरा संडासनी टाकी हो गु आई राहणार घरा बाजूले म्हणा,
घराच्या बाजूला सगळा संडास जा येतोय.
किचनच्या बाजूलाच आहे.
वास कितला
घर टेलिफोन एक्सचेंजच्या मध्ये राहतो आम्ही.
माईक थोडा
आमच्या बाजूला घर संडास आहे मोठा.
आई, माईक थोडं इथं घे ना तोंडाकडे.
कुठे? आमच्या बाजूला संडास आहे मोठा, त्याची टाकी वगैरे सगळं फुटून गेलेलं आहे. संडास किचनच्या जवळ आमच्या आल्या वाहतोय, किचन बाजूला आहे, इतका वास येतोय, पूर्ण संडास वाहू राहिला भदभद, पण कोणी लक्ष देत नाही आहे. जे लोक जो बसलेले आहेत ती इथं संडासाचे पैसे घेणार ते लोक पण लक्ष देता नाही आहे. आणि आम्हाला इथला त्रास होतोय, आम्ही बिमार पडतोय. लहान लहान आमची लेकरं आहे ती, आम्हाला रात्र दिन झोप नाही लागत, इतकी घाण आहे आमच्या घराच्या बाजूला की जेवताना पण आम्हाला उलटी व्हायला करते, माहिती आहे का? आणि आम्ही हमेशा बिमार बिमार राहतोय, पूर्ण कोणी आमच्यावर लक्षच नाही देत, इतकी घाण झालेली आहे आणि एवढा त्रास आहे, पुरा संडास फुटून गेलेला आहे, टाकी फुटून गेलेली आहे, पण कोणी लक्ष नाही देत.
डेंग्यू मच्छर झालेले.
आम्हाला आता मतदानच्या टायमाला बोलत होते, हा आम्ही बनवून देतोय, आम्ही करून देतोय. हे घर झाडं पण आमच्या घरावर पडलेत, आमचे घरं पत्र फुटून गेले ती, ते पण नाही लक्ष देत आमच्यावर कोणी.
हे झाडाची योजना करा.
हर वर्ष आम्ही जातोय तिकडे बिल्डिंगवाल्यांकडे, पण ते लोक पण हा हा बोलतायत, घेत नाही, येत नाही.
कंप्लेंट घेत नाहीत.
आमच्याजवळ ते कागद पण आहेत, सगळे केलेलं आहे आम्ही, पण कोणीच येत नाही, कोणी येत नाही.
तुम्ही कुणाकुणाकडे गेला होतात?
आम्ही कु कुमार आणि साहेबकडे गेलो भरपूर वेळा, बरेच जणांकडे गेलो गेलो, पण कोणीच येत नाही, या करतच नाही कोणी.
महानगरपालिकेमध्ये गेलो, आमदारांकडे गेलो, नगरसेवककडे गेलो, या बाथरूमची बी सोय कोणी करत नाही.
का तर आम्हाला इतकं आहे ना एखादी याच्यासारखं राहणं पडू राहिलं इथे, एवढी गंदगी होऊन जायले का तर आम्हाला लक्षच नाही देत कोणी. किती जायचं आम्ही, मग आम्ही जावा कुठे, कोणाजवळ जा? आमचा निर्णय कोणी करत नाही. खाली मतदान घ्या पुरते येते, मत देऊन द्यायचं आणि बस त्यांचे त्यांचे साईडला होऊन जाते आणि आमचे घरदारं तसेच येते.
सरकार तोडा येलो होता संडास बांधाले, तो सरकार नाही उन्हा गाडी मत देवाले.
हा मग काय करायचं त्याला? आम्ही आम्ही लय परेशान होऊन गेलेलो आहे. ती इतके डेंगू मच्छर किचनच्या बाजूला संडास आहे तरी सुद्धा नाही आमच्याकडे कोणी लक्ष देत. मग आम्ही जायचं कुठे? आम्हाला हर गोष्टींना हे करताय लोक.
सगळे पायप तुटलेले आहेत, पायपाची योजना करा.
पुरी गली अशी मोकळी होती जावा येवाले.
नाव कोमल काळूराम नागवंशी. आम्ही न्यू टेलिफोनमध्ये राहतो, उल्हासनगर दोनमध्ये. तर इथं आमचे संडासाच्या पुऱ्या टाक्या ओपन आहेत आणि ते घाण आमच्या मागच्या दारी येतं ते आम तिथंच आमचं बाजूला किचन आहे. आम्ही जेवण बनवतो तिथे, खातो तर तर एकदम भपका येतो आहे, वास येतो ते घाणीचा. तर जरा कारवाई तुम्ही काहीतरी करू शकता. एवढे घाण, कोणी झाडू मारायला येत नाही ना काही नाही, एकदम कचरा गंदगी, कोणी दवा मारायला येत नाही ना कोणी काही नाही.
संडासाची कारवाई, औषधी मारायला येत नाही.
आणि वरचे मच्छर डेंगू एवढे होतात, ते किती मच्छर चावतात ते. आमच्या घरात लहान लहान बच्चे आजारी पड पडतील. वरती झाडं आहेत, झाडं आमच्या घरावरती पडतात. आम्ही खर्च करतो एवढे पत्रे बित्रे लावून, पण कोणीच कारवाई करत नाही. आम्ही स- मा एक सगळ्यांकडे गेलो आम्ही कंप्लेंट द्यायला, कोणीच आपले कंप्लेंट नाही घेतली ना कोणीच आमची केस नाही घेतली.
मॅडम कसे जात नाही सकाळी.
बस माझी एवढीच विनंती आहे की काहीतरी कारवाई करा म्हणून. Thank you.
जे बोला.